गोव्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, गोव्याचे मुख्यमंत्री जे आहेत ते आजारी आहेत आणि गोव्यामध्ये काँग्रेसला आता मोठं भगदाड पडण्याची शक्यता आहे. गोव्यात काँग्रेसचे अनेक आमदार भाजपच्या संपर्कात आहेत असं कळत आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकरांनी तसा दावा केलेला आहे आणि गोव्यामध्ये काँग्रेसचे अनेक आमदार भाजपच्या संपर्कात आहेत. खरं तर मनोहर पर्रीकर आजारी पडल्यापासून आणि ते हॉस्पिटलमध्ये असल्यापासून काँग्रेसनं या ठिकाणी सत्ता स्थापनेचा दावा केला होता आणि त्यानंतर आता गोव्यात काँग्रेसलाच मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे, कारण गोवामध्ये काँग्रेसचे आमदार आमच्या संपर्कात आहेत असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर यांनी म्हटलेलं आहे. राहुल जोरी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. राहुल, काय अधिकची माहिती?
पर्रीकरांचं आजारपण आणि यानंतर गोवा काँग्रेस आणि भाजपमध्ये जे काही राजकीय डावपेच रंगत आहे ते दिवसेंदिवस आता वाढत होतं. एकंदरीत बघितलं तर आज सकाळी काँग्रेसने देखील दावा केला होता की आम्ही सिंगल लार्जेस्ट पार्टी आहोत, आम्हाला राज्यपालांनी आमंत्रित करावं. याआधी देखील त्यांनी राज्यपालांना याबद्दल पत्र दिलं होतं. मात्र दुसरीकडे आता भाजपनं जो दावा केला त्यामुळे नक्कीच काँग्रेसमध्ये देखील मोठं गटातटाचं राजकारण रंगता येईल का अशी चर्चा आहे. कारण भाजपचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर यांनी असा दावा केला आहे की काँग्रेसचे अनेक लोक, अनेक आमदार आमच्या संपर्कात आहेत, त्यांना देखील आमच्यासोबत सत्तेत सामील व्हायचे, त्यामुळे आमचं सरकार व्यवस्थितपणे स्थिर आहे. जरी काँग्रेस काँग्रेसच्या काही आमदार जर आमच्याकडे आले मग मग या कुठल्याही गोष्टींना आमचं सरकार हलणार नाही.
जी
आणि नेतृत्व बदलाची जी चर्चा सुरू होती त्यावर देखील त्यांनी
अगदी धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय गोव्यात काँग्रेसचे अनेक आमदार भाजपच्या संपर्कात आहेत असा दावा आता भाजपच्या प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर यांनी केलेला आहे.
गोव्यातील राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. कारण एकच, भाईंच्या तब्येतीचं. खरं तर काल एक बातमी होती की भाईंची तब्येत अतिशय प्रकृती त्यांची खालावलेली आहे. आपल्यासोबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर आहेत. सर, आता देखील एक बैठक पार पडली, सगळ्या देशाचं लक्ष भाईंच्या तब्येतीकडे लागलंय. काय नेमकं या संदर्भातलं आहे, कशा पद्धतीने या संदर्भात तुम्ही सांगा?
आता बैठक होती ती इलेक्शन कमिटीची बैठक होती आणि त्याच्यात दोन्ही लोकसभेसाठी उमेदवार निश्चित करण्यासाठी ही बैठक होती, ती पार पाडली. त्याच्यात दक्षिण गोवा आणि उत्तर गोव्यामधून एक एक नाव आलं आहे, कारण सिटिंग एम पीच आहे आणि कोणीच त्याच्याकडे क्लेम केलं नाही, त्यामुळे दोन दोन्हीकडून एक एक नावाचा आम्ही कन्सिडर केलं आणि केंद्राकडे आता पाठवलं आहे. त्यांची संमती आल्यावर ती नावं डिक्लेअर होतील.
आज जी काल जी बातमी आली होती की पर्रीकरांच्या तब्येतीमध्ये खूप खालावली आहे, काँग्रेसनं याचाच एक राजकीय डाव म्हणता स्वतः देखील सत्ता स्थापनासाठी दावा केलेला आहे. सिंगल लार्जेस्ट पार्टी काँग्रेस स्वतःला मानते आणि एकंदरीत आत्ताच्या घडीला नेतृत्व बदलाची काही चर्चा भाजपमध्ये आहे का?
नेतृत्व बदलाची चर्चा भाजपमध्ये नाही. गेल्या एक वर्षापासून मुख्यमंत्री आजारी असताना सुद्धा गोव्याचं नेतृत्व करत आहेत आणि त्यामुळे आज काँग्रेस सतरा आमदार असताना सरकार स्थापनेचा क्लेम करू शकले नाहीत आणि चौदा आमदार घेऊन ते निश्चितचपणे क्लेम करू शकत नाहीत. आमच्याकडे एकवीस आमदाराचं पाठबळ आहे. सदतीस आमदारामध्ये एकवीस आमदार भारतीय जनता पक्षाच्या युतीबरोबर आहेत.
एक आजच एक बातमी येते की दिगंबर कामत भाजपमध्ये प्रवेश करण्याची एक शक्यता आहे. ते आज दिल्लीला देखील गेले होते.
प्रदेश भाजपाला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आणि त्यामुळे हा जड तरचा प्रश्न आहे आणि तसं आम्हाला केंद्राकडून काही कळलं विचारलं असेल त्यावरच आम्ही याच्यावर संक्षिप्त सांगू शकतो.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष विनय तेंडुलकर, खरं तर नेतृत्व बदलाचा कुठलाही संबंध नाही, कारण पर्रीकर व्यवस्थित आहेत आणि जोपर्यंत त्यांच्या तब्येतीत सुधारणा होते तसतसं मुख्यमंत्री बदलाचा कुठलाही पर्याय शिल्लक राहत नाही असं देखील त्यांनी सांगितलंय. राहुल झोरी, T V nine Marathi, Goa.
गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये आजारी पडले. त्यानंतर त्यांना कॅन्सर झाला अशी देखील बातमी आली आणि नंतर त्यांच्यावर कुठे उपचार झाले ते आपण पाहतोय. मुंबईतील लीलावती हॉस्पिटलमध्ये, गोवा मेडिकल कॉलेजमध्ये त्यांच्यावर उपचार झालेले आहेत. ॲडव्हान्स स्टेजचा स्वादुपिंडाचा त्यांना कॅन्सर आहे. चार फेब्रुवारी दोन हजार अठराला पर्रीकरांची प्रकृती प्रचंड खालावली होती. त्यानंतर त्यांना गोवा मेडिकल कॉलेजमध्ये दाखल करण्यात आलं होतं. पाच फेब्रुवारी दोन हजार अठराला मुंबईतील लीलावती हॉस्पिटलमध्ये त्यांना हलवण्यात आलं. दहा ऑगस्टला कॅन्सरच्या उपचारासाठी पर्रीकर अमेरिकेमध्ये देखील गेले. सप्टेंबरमध्ये अमेरिकेहून भारतात ते परतले. सप्टेंबरमध्ये दिल्लीतील एम्समध्ये उपचारांसाठी त्यांना दाखल करण्यात आलं. सतरा सत्तावीस सप्टेंबर रोजी पर्रीकरांना स्वादुपिंडाचा कॅन्सर झाल्याचं जाहीर झालं. चोवीस फेब्रुवारीला गॅस्ट्रोइन्स्टायनाईल एंडोस्कोपी देखील त्यांची करण्यात आली होती. चोवीस फेब्रुवारीला गोवा मेडिकल कॉलेजमध्ये उपचारांसाठी त्यांना पुन्हा दाखल करण्यात आलं. उपचारानंतर चौदा ऑक्टोबरला ते गोव्यात परतले. गोव्यामधलं भाजपचं सरकार हे फक्त आणि फक्त मनोहर पर्रीकरांमुळेच बनलेलं आहे. दोन हजार सतरा साली झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपला बहुमत नसताना देखील महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष आणि इतरांच्या साथीनं पर्रीकरांना समोर करून भाजपनं या ठिकाणी सरकार बनवलं. मात्र हे समर्थन फक्त पर्रीकर असेपर्यंत असेल असं अनेक पक्षांनी भाजपला बजावलं. एक नजर टाकतोय आपण कशा पद्धतीनं गोव्यातल्या पक्षीय बलाबलावर. गोव्यामधलं पक्षीय बलाबल आपण बघतोय. एकूण जागा चाळीस आहेत, बहुमतासाठी एकवीस जागा हव्या आहेत आणि भाजपकडे तेरा जागा होत्या तर काँग्रेसकडे सतरा जागा होत्या. त्याबरोबरच अपक्षांकडे तीन जागा होत्या, महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाकडे तीन जागा होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसकडे एक, गोवा फॉरवर्ड पक्षाकडे तीन जागा होत्या. आणि तरी देखील इतकं कमी बहुमत भाजपकडे असूनही भाजप या ठिकाणी सत्तेत आली आणि सत्तेची सगळी गणितं उलथवून टाकण्यात आली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.